इथे असं अगोदर तिकीट घ्यावं लागतं. तर आपला नाश्ता आला आहे. नाश्त्याला पावभाजी. बाजूला इथे आंब्याच्या झाडाखाली मस्त अशा बास ठेवलेले आहे. आणि हा काही परिसर आजूबाजूचा चे कंपनीसाठी बनवलं आहे की अगदीच म्हणजे तीन वर्षापेक्षा जे.
नमस्कार, सुप्रभात मंडळी. तर आज आपण आलो आहे पुण्यामध्ये सद्गुरू शंकर महाराजांच्या भूमीत, म्हणजेच धनकवडीमध्ये. आणि आता इथून आपण जात आहोत सातारा. आणि साताऱ्याला एक सरप्राईज आहे, अशा ठिकाणी आपण जात आहोत. तर गेल्यावरच मी तुम्हाला दाखवतो काय सरप्राईज आहे ते.
सो आपण एवढे लोक जाणार आहे. ऋतिकही येणार आहे आपल्या मागून. त्याच्या गाडीला काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे तो थोडासा लेट निघणार आहे. इकडे हा युवराज, युवराज, शुभांगी, सीमा आणि हा श्लोक आपला. युवराज सिरियस आहे. काय रे युवराज, झोप नाही झाली का तुझी? झोप नाही झाली? झोप नाही झाली का तुझी? झाली का?
तर मगाशी बोलल्याप्रमाणे मी आता लोकेशनवर आलो आहे आणि लोकेशन माझ्या मागे बघू शकता, आनंद ॲग्रो, आनंद ॲग्रो म्हणून आहे, कृषी पर्यटन केंद्र आहे बोरगाव, साताऱ्यापासून साधारणतः पंधरा किलोमीटर पुढे. सो असं
तर हे आनंद कृषी पर्यटन केंद्र बोरगाव. आणि असं काही गेटमधून एंट्री केल्यावर असं काही दृश्य.
श्लोक आल्या आल्या लगेच हॉर्स रायडिंग चालू. हो काढतो काढतो तिकीट. साधारणतः सहाशे रुपये तिकीट आहे, त्याच्यामध्ये दोनदा नाश्ता मिळतो, एकदा जेवण मिळतं. सेल्फी पॉइंट, असे काही सेल्फी पॉइंट बनवून ठेवले त्यांनी. आणि आत आपल्याला अजून जायचं आहे. अगोदर आपण तिकीट काढू आणि मग आतमध्ये जाऊया. ऋग्वेद कुठं चालला? युवराज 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 नाव आहे. कुठे चालला? प्रतापगडावर. सो इथे असं अगोदर तिकीट घ्यावं लागतं आणि मग एंट्री मिळते. चारशे रुपये हाफ डे आणि सहाशे रुपये फुल डे ना. सहाशेमध्ये
डबल नाश्ता आणि टायमिंग नऊ ते पाच.
डबल नाश्ता नऊ ते पाच, आणि चारशेमध्ये तुम्ही जेव्हा एंट्री करताना त्याच्यानंतर पाच तास असे चारशेमध्ये. सो चला आपण घेऊया तिकीट. सो आपल्याबरोबर आहे ना इथले संचालक आहे, व्यवस्थापक कम संचालक आनंदराव शिंदे. तर सर कसे चार्जेस आहे इथले?
चारशे रुपये एका माणसाला आहे.
एका माणसाला हाफ डे ना?
बारा वर्ष, हां, नऊ ते दोन किंवा तीन ते आठ.
अच्छा, पाच तास हाफ डेमध्ये आणि फुल डेमध्ये?
हां, पाच तास. त्याच्यात फुल डेत सहाशे रुपये मोठ्याला आणि चारशे पाचशे रुपये बारा वर्ष जास्तीला.
अच्छा,
त्याच्यात नाश्ता, चहा, जेवण, आईस्क्रीम आणि घेतल्या ॲक्टिव्हिटीज सगळ्या, स्विमिंगचे कपडे, चेंजिंग रूम, हे सगळं त्यातच आहे.
ओके ओके, अच्छा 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 अच्छा, ओके ओके. आणि जेवण वगैरे त्याच्यातच ना?
हो, रिझर्वेशन आहे.
अच्छा अच्छा. तर असं काही आहे. आता मी आत जाऊन तुम्हाला दाखवतो. सो चला आपण आता एंट्री करूया. आणि असं आपलं मस्त स्वागत तुतारीवाल्यांनी केलं आहे. सो असा मस्त तरंगता पूल आहे आणि खाली असं पाणी आहे हिरवगार. उन्हाळ्यात यायला छान डेस्टिनेशन आहे मित्रांनो. पूल खूप हलतोय. हे चला ना माझ्या मागे. पूल खूप हलतोय त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा यांच्या दाखवतो व्हिडिओ कसे येत आहे. हलतोय ना खूप. ती बाटली सांभाळ, जाईल पाण्यात. सो चला जाऊया आतमध्ये. इथे स्वामी विवेकानंद, इकडे श्लोक आणि युवराज होडीत बसून मजा करताय.
गांधीजी के तीन बंदर. सो असं छान लोकेशन आहे. इकडे पोरं मजा करताना. हे चला आता आपण पहिले ऑफिसला जाऊया. अगोदर आपण ऑफिसला जाऊया, नाश्ता करूया, मग ॲक्टिव्हिटी करूया. इथे असे काही छोटे छोटे सेल्फी पॉईंट बनवले. सेल्फी आजकाल खूप फेमस आहे, त्याच्यामुळे सेल्फी पॉईंट शिवाय मजा नाही. सो असे काही छोटे छोटे सेल्फी पॉईंट यांनी बनवून ठेवलेले. इकडे हे बघा, डोहाळे जेवणासाठी पण <laughs> चंद्र रेडी. इकडे असं छान असं सुंदर फुलपाखरू उद्यान. आपण जाऊया थोड्या वेळाने. हेच आहे मला वाटतं, हेच फुलपाखरू उद्यान आहे. फुलपाखरू तर काही दिसत नाहीये, पण बघूया दिसल का. तर आपला नाश्ता आला आहे. नाश्त्याला पावभाजी आहे. तर चला आता नाश्ता करू. श्लोक आणि युवराज चालू झाले, इकडे शुभांगी पण चालू झाली, इकडे सीमा. टेस्ट छान आहे का टेस्ट? चला आपणही नाश्ता करूया. बाजूला इथे आंब्याच्या झाडाखाली मस्त अशा बाज ठेवलेले आहे. आणि हा काही परिसर आजूबाजूचा एकदम निसर्गरम्य ठिकाण आहे मित्रांनो. चला आता आपण जाऊया फुलपाखरू उद्यान आणि फिश ॲक्वेरियम. छोटासा पूल आहे आणि इकडे इथे तर मोठा फिश टँक हौदच आहे. हौदामध्ये दिसत आहे मासे, दिसले का तुम्हाला? <clears throat> इथे फुलपाखरांबद्दलची माहिती दिली आहे आणि इथे आपले महाराष्ट्रातील संत संत एकनाथ आणि त्यांच्याबद्दलची माहिती दिली. संत तुकाराम तुकाराम संत ज्ञानेश्वर. इथं आपलं महाराष्ट्राचं दैवत पंढरपूरचे विठोबा रखुमाई, संत नामदेव महाराज, संत जनाबाई. आणि हे मला वाटतं संत गोरा कुंभार आहे, नाव झाकलं गेलं आहे पण असं वाटतं संत गोरा कुंभारच असेल हे. इकडे बाकी फिश पॉट तर रिकामे आहे आणि मला वाटतं हे फुलपाखरू उद्यान असेल. फुलपाखरू काही दिसत नाही आहे, असं बनवून ठेवलं त्यांनी. <clears throat> चला आता जाऊया पुढे. तिथे सीमा आणि शुभांगी सेल्फी पॉइंटवर फोटो काढताय. छोटा पूल छान आहे ना मित्रांनो. इथे बच्चे कंपनींना फुल एन्जॉय. तिकडे श्लोक बघा येतोय रोपवे वरून. <laughs> आणि इथे श्लोक आहे ना रिक्षा ड्रायव्हर झाला आणि त्याची सवारी सीमा आणि शुभांगी. इकडे असा मोठा मंकी आहे फोटो काढण्यासाठी. आणि या साईडला आपल्या अपरिचित मावळे जे आहे ना त्यांच्याबद्दल माहिती दिली आहे. इकडे आपले महाराष्ट्राचे दैवत छत्रपती आणि त्यांच्याबद्दलची माहिती, तसंच कोंडाजी फर्जंद, अपरिचित मावळे असे काही काही त्यांचे देखावे. परत हा जंजिरा, जंजिराबद्दलची माहिती, बाजी प्रभू देशपांडे, अशा काही काही छान हे करून ठेवलं यांनी. रायगडाबद्दल माहिती, फिरंगोजी नरसाळा. हे जे काही मित्रांनो आपले अपरिचित मावळे होते ना, आपण मोजक्याच मावळ्यांचा आपल्याला इतिहास माहिती आहे, पण अशा स्वराज्यासाठी असे लाखो मावळ्यांनी आपली प्राणांची आहुती दिली आहे. तर काही परिचित आहे आपल्याला आणि जे अपरिचित आहे त्यांच्याबद्दल यांनी इथे माहिती लिहून ठेवली.
प्रतापगड हे छत्रपती घराण्यांची वंशावळ. सज्जनगड, सज्जनगड उद्या थांबलो तर आपण जाणार आहे या सज्जनगडाला, बघूया उद्या थांबणं झालं तर. अजिंक्य तारा इथे साताऱ्यातच आहे हे. आणि अजून काही अपरिचित जे मावळे आहे, रामजी पांगेरा, सरसेनापती नेताजी पारकर, कान्होजी जेधे, शिवा काशीद, येसाजी कंक, दीपाजी राऊत, सरसेनापती धनाजीराव जाधव, लखमाजी बलकवडे आणि ते आपले जे किल्ले आता इकडे जंजिरा यांचं असं काही प्रतिकृती काचेच्या पेटीत यांनी ठेवल्या आहे. राजगड, सज्जनगड, पन्हाळा, तुंग किल्ला, राजहंसगड. इथून काचेच्या पेटीतून आहे ना रिफ्लेक्शन जास्त येते, त्याच्यामुळे दिसत नाही, म्हणून मी खालूनच घेण्याचा प्रयत्न करतोय. दातेगड. मला वाटतं आपल्याला याच्यापैकी दोन तीनच किल्ले मला माहीत होते, पण आता इथे भरपूर साऱ्या किल्ल्यांबद्दलची माहिती मिळाली. लोहगड हा तर आपला शिवनेरी छत्रपतींचं जन्मठिकाण. इथे मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांसाठी जे सेंद्रिय वेगवेगळे खतं आहेत त्यांच्याबद्दलची माहिती दिली आहे. हिरवळीचे खत, कोंबडी खत, गांडूळ खत, ऊसाची मळी खत, कंपोस्ट खत, फॉस्फो कंपोस्ट खत, शेणखत. तर अशा प्रकारे खतं कसे करायचे आणि त्याचा काय उपयोग होणार आहे ते सांगितलं याच्यात. इथे बच्चे कंपनीसाठी बनवलं आहे, जे अगदीच म्हणजे तीन वर्षापेक्षा जे लहान आहे किंवा मिनिमम तीन वर्ष.
सो फायनली आपण जेवायला आलो. सो असा काही आपला जेवणाचा मेनू साधं आहे पण छान आहे. वांग्याची भाजी, मसूरची डाळ, ही तुरीची डाळ, श्रीखंड, राईस, पुरी, पापड. चला आता जेवूया.
आपलं जेवण झालंय मित्रांनो. तर आता आपण आलो आहे अंतराळ सफर काय आहे ते बघायला. तर चला आपण जाऊया, अंतराळ सफर काय आहे ते बघूया.
अंतराळ सफर आणि आतमध्ये छोटंसं आहे मिसाईल वगैरे. आणि हा बघा श्लोक ॲस्ट्रॉनॉट चालला. श्लोक समोर बघ.
पुढं तोंड श्लोक अंधार येतो हा.
ही माहिती दिलेली इथं सगळ्या ग्रहांची.
चांगलं आहे.
जा ना उभा राहा ऋतिक, पुढे ये थोडा. हा
आतमध्ये घ्या. हा.
हा.
काय पाडशील ते खाली. पाय तिकडे पाय त्याच्या माग.
<laughs> तर आपली वन डे ट्रिप अशा प्रकारे इथे संपली आहे आणि आता आम्ही निघत आहे. तर बरोबर आता चार वाजले आहे. आम्ही अकराला एंट्री केली होती आणि बारा, एक, दोन, तीन, चार, पाच तास एन्जॉय केला आणि खूप मजा आली, खूप एन्जॉय झाला. सो तुम्हाला इथे यायचं असेल ना मित्रांनो, तर बोरगाव म्हणून आहे, साताऱ्याच्या पुढे साधारणतः पंधरा किलोमीटर येईल. साताऱ्याच्या पुढे पंधरा किलोमीटर लेफ्टला एक टर्न जातो, तिथून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर बोरगाव आहे.